भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी शपथविधीच्या तयारीचा आढावा घेतला. तर महायुती सरकारच्या शपथविधीसाठी प्रदेश कार्यालय भाजपाची जोरदार तयारी सुरू असून चंद्रशेखर बावनकुळे, आशिष शेलार, प्रवीण दरेकर, प्रसाद लाड, गिरीश महाजन यांच्यासह अधिकारी उपस्थित होते. शिवसेना राष्ट्रवादी पक्षाचे आमदार गुलाबराव पाटील, संजय शिरसाट, धनंजय मुंडे, हसन मुश्रीफ, अनिल पाटील हे देखील यावेळी उपस्थित होते.
सध्या मी उभा आहे आझाद मैदानमध्ये. आझाद मैदानमध्ये आज जो ही तयार आपण बघू शकता, पोलीस प्रशासनतर्फे आणि महानगरपालिका, राज्यपाल हे सर्वांची तयारी जी चालू आहे राज्यासाठी की पाच तारखेला होणारे शपथविधीसाठी शपथविधीची जय्यत तयारी चालू आहे आणि एन डी ए संयुक्त बैठक घेऊन ते आज जे झालं आहे त्यांचं की येणारे शपथविधीला त्यामध्ये उपस्थित लोकांची यादी जे जाहीर झाली आहे, च-, आज जे पाहणी, काल पाहणी करून गेले, आज पाहणी करून गेले, चंद्रशेखर बावनकुळे, आशिष शेलार, प्रवीण दरेकर, प्रसाद लाड यांच्यासह प्रमुख जे पदाधिकारी आहेत ते आझाद मैदानामध्ये तयारी करून गेलेत. केंद्रशासित केंद्रात जे शासन आहेत तेच मंत्रिमंडळ येणार आहेत. बाकी इतर राज्यात एन डी एचे जे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री आहेत तेही उपस्थित राहून, अ, क-, पाच तारखेच्या शपथविधीची जे तयारी आहे त्यामध्ये सहभागी होऊन, अ, जे भरघोस मत महायुतीला महाराष्ट्रात आले आहेत त्यासाठी संपूर्ण, अ, देशात जे भारतीय जनता पार्टीने जल्लोष केला होता त्या जल्लोषात सहभागी होण्यासाठी उत्तर प्रदेशवरून, हरियाणावरून, अ, तेलंगणा, कर्नाटक जेवढे एन डी एचे सहभागी मित्र आहेत तेही सु-, सुद्धा उपस्थित राहणार आहेत. कॅमेरामॅन किशोर गायकवाड संग मी चंद्रभान मोर्या.
तर या होत्या आजच्या महत्त्वाच्या घडामोडी. अशाच महत्त्वाच्या घडामोडींसाठी पाहत रहा news Marathi twenty four by seven, नवा भारत नवा विचार.